नमस्कार, मी जळगाव महाराष्ट्र न्यूजतर्फे आपलं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत जळगाव शहरामध्ये पतंग गल्लीमध्ये. तर आज आपण बघत आहोत की अ, युवक भरपूर अ, चांगल्या प्रकारे असं पतंग उडवण्यामध्ये सहकार्य करत आहे. तर उ- युवकांचा उत्साह भरपूर प्रमाणामध्ये आहे पतंग घेण्यासाठी म्हणा किंवा अ, युवकांमध्ये आता हा गुजरातमध्येच नव्हे तर आपल्या जळगाव शहरामध्ये चांगल्या अशा प्रकारे हा सण राबवला जात आहे. आपण पाहू शकता इथं दृश्य, आजूबाजूला गर्दी किती जमलेली आहे आणि अ, पतंग घेण्यासाठी लहान लहान मुलं सुद्धा आलेले आहेत. तर अ, भाऊ भाऊ आपलं नाव काय?
रोहित निकले.
अ, आपण अ, पतंग किती पतंग घेऊन जाणार घरी?
दहा.
दहा पतंग. भाऊ, लहान मुलं वगैरे तुम्ही लायनॉन मांजा घेणार का?
नहीं.
नाही नाही, साधा कॉटन.
साधा घेतलाय का? कॉट साधा है.
हा, साधा मांजा आहे.
दोरा है, दोरा.
कॉटन में दोरा है.
अ, तुम्ही काय सांगू इच्छिणार, ला लायनॉन मांजामुळे जे हादसे होतात ते तर तुम्ही वापरणार का का इतरांना काय अ, इतरांना तुम्ही सांगणार सांगू इच्छिता?
नहीं नहीं, बरोबर. गला कट जाता है, कुछ ऐसा हादसा हो जाता है, इसलिए वो खराब चीज है, वापरने का नहीं हो.
आपण बघू शकता की चांगल्या प्रकारे असे युवकांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केलं आहे, जे पतंग विकण्यामध्ये फेमस आहेत आणि जळगाव शहराचा इतिहास यांनी राखून ठेवला आहे. भरपूर वर्षापासून यांचा पतंग विकण्याचा व्यवसाय आहे. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की किती वर्षापासून यांचा हा व्यवसाय आहे आणि हे कोणत्या कोणत्या प्रकारचे पतंगे किंवा कोणत्या कोणत्या प्रकारचा मांजा विकतात. आता आपण बघत आहोत की पूर्ण भारत देशामध्ये नायलॉन मांजाला बंदी आहे, अ, तरी पण आपण यांना विचारणार आहोत की हे नायलॉन मांजा विकतात की नाही आणि यांचं सहकार्य किंवा भारत देशाची संस्कृती हे कसे राखून ठेवले आहे यांनी. अ, आज आपण स्वतः यांच्याकडून जाणूया. नमस्कार सर.
नमस्कार, मी किरण भगवान राठोड, जोशीपेठ पतंग गल्ली पतंग विक्रेता आहे. नायलोन सगळ्यात पहिले मी एक गोष्ट सांगतो, नायलोन मांजा कुठेही मिळणार नाही. नायलोन मांजावर बंदी आहे. आता तुम्हाला मांजामध्ये फक्त बरेली आणखी सुती सुती मांजा आणि कॉटन मांजा आहे, तीन प्रकार मिळेल बस. याच्या अलावा कोणता नाही. पतंगमध्ये ती पतंग आहे मध्ये आहे, कापडाची पतंग होती ती आहे. त्याच्यानंतर कागदी पतंगला सर्वात जास्त माग आहे.
अ, सर, तुमचा हा व्यवसाय किती वर्षापासून आहे?
ही माझी चौथी पिढी आहे. हां, असं सम असं समजा कमी ऐंशी नव्वद वर्ष.
म्हणजे ते ऐंशी नव्वद वर्षापासून बिझनेस आहे. अ, नमस्कार सर, तुमचं नाव काय?
नमस्कार. संदीप साकला.
अ, किती वर्षापासून आपला हा बी- अ, धंदा आहे?
हा दहा ते बा पंधरा वर्षापासून आपला धंदा आहे.
अ, या धंद्यापासून अ, सर, नायलॉन मांजाला बंदी आहे, तुम्ही नायलॉन मांजाबद्दल काय सांगू शकणार?
नायलॉन मांजा आम्ही विकत नाही सर. आम्ही आता कॉटनचा मांजा विकतो आणि कॉटनचा मांजा घेत आहे लोक.
हम्म, हम्म.
हां, नायलॉन मांजा बंद झाला आहे.
तुम्हाला अ, अशी नोटीस वगैरे पोलिसांकडून म्हणा किंवा पत्रकार,
पोलीस पोलीस पथक येऊन जातात, महानगरपालिकावाले येतात, सर्व चेक करता, पूर्ण घर वगैरे चेक करता आपलं.
तुम्हाला काय अनुभव आला आहे नायलॉन मांजापासून?
नायलॉन मांजा आम्ही विकतच नाही ना. कोणाचे अं, प्राण जाईल असे आपण कामच करत नाही आपण.
बरं बरं. तर आज आपण बघत आहोत की नायलॉन मांजा गल्लीमध्ये कशा प्रकारे मांजा बनवला जातो. आपण स्वतः त्यांना विचारूया की हा मांजा कशा प्रकारे बनवतात. सर नमस्कार.
बोला ना सर.
अ, हा मांजा कशा प्रकारे तुम्ही बनवतात?
हा सुटेल मांजा आहे.
अ, किती वर्षापासून आपला धंदा आहे हा?
वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून. अ, सर, तुम्हाला लायनॉन मांजाचं बद्दल काही सांगू शकणार का?
नाही, काय सांगू नाही शकता एवढा गर्दी.
सर, तुम्ही लायनॉन मांजा विकतात का?
नाही.
तर आपण पाहू शकतो की लायनॉन मांजा इथं कुठंच विकला जात नाही आणि आपण पाहू शकतो की हे साध्या प्रकारचा मांजा आहे यांच्याकडे, पण सुतलेला मांजा बोलतात त्याला. आणि आपण पाहू शकतात की कशा प्रकारे इथं पतंगी वगैरे सजवून ठेवलेल्या आहेत. लोकांचा उत्साह भर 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 प्रतिसाद लोक लोक देत आहेत यांना अशा प्रकारे. ताई नमस्कार.
हाँ, नमस्कार.
अ, ताई तुमचं नाव?
ज्योति, ज्योति खींची है.
अ, किती किती वर्षापासून आपला व्यवसाय ताई हा?
हमारा तीस साल पहले का व्यवसाय है, तीस साल हो गए.
अ, तीस वर्ष झाले तुम्हाला या व्यवसायामध्ये. या व्यवसायामधून तुम्ही लोक म्हणजे क- कशा प्रकारे हा व्यवसाय अ, तुम्ही करता?
आमचे सगळे प्रकारची पतंगे आमच्याकडे, पाँच रुपए से लेके तो पाँच सौ तक की पतंगे हमारे पास.
हां हां. पाच रुपयापासून तर प- पाचशे रुपयापर्यंत या- यांच्याकडे पतंगी विकतात हे. अ, हा प- पतंगींचा माल कुठून आणतात ताई तुम्ही?
आम्ही जयपूर और अहमदाबाद, सुरत इथून आणता.
इथून आणतात. आणि मांजा हा कोणत्या प्रकारचा आहे आपल्याकडे?
म्हणजे आपल्याकडे प्युअर कॉटन आहे.
Pure cotton.
हा.
नायलॉनचा मांजा नाही आपल्याकडे?
नाही, लायलॉन आपण विकत नाही, बंदी आहे, आम्ही विकत नाही.
नायलॉनच्या मांजाला बंदीच आहे अशी पण.
नमस्कार, आज आपण आले जळगाव महाराष्ट्र न्यूज व महाराष्ट्र नव्याण्णव तर्फे या ठिकाणी पतंग गल्ली म्हणून असा हा जळगावचा एक जुना प्रसिद्ध एरिया आहे. या ठिकाणी वर्षानुवर्ष पतंगीचा व्यवसाय चालत असतो. दीदी, तुम- तुझं नाव सांग बेटा.
माझं नाव दिव्या गणेश साकला आहे आणि आम्ही हां, आहे.
बर, तुमचे वडील, आई वडील व्यवसाय करतात का? किती वर्षापासून करतात?
आमचा धंदा चाळीस वर्षापासून पिढीन पिढी चालू आहे आणि पुढे पण असंच चालू राहील. हे धंदा टप्प्याने टप्प्या पंधरा वीस टक्केने वाढतच आहे दरवर्षी.
बर, हा जो पतंगीचा माल आहे कुठून येतो हा?
हा माल बरेली, कोलकाता हे असं ऑल ऑफ इंडियावरनं येतो.
ऑल इंडिया मधून येतो.
हां.
बर
आणि गुजरातवरनं पण हा माल मागवला जातो आणि गुजरातमध्ये संक्रांत म्हणून खूप स मोठा सण साजरा केला जातो. त्या त्या वेळे त्या दिवशी तीन दिवस संक्रांत म्हणून सुट्टी असते आणि हा.
बर, तर आता आपण बघू शकता की पतंग गल्लीमध्ये किती उत्साह आहे आणि नेमकं संक्रांत निमित्त पतंग गल्ली बघ- बघू शकतो. पतंग गल्लीमध्ये बघू शकता किती प्रकारे आज तुफान गर्दी आलेली आहे आणि जळगाव शहराची प्रसिद्ध अशी पतंग गल्ली.